नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे लावण्य जी असते, लावण्य हे ईश्वरीवर खूप काही वाटेल ते आरोप करत असते. कारण आता ईश्वरी तिथे नसते, ईश्वरी ही गायब झालेली असते. तेवढ्यामध्ये आता जे काही ही लावण्य आरोप करत असते ते काही आपल्या नमुताईला पटत नसतं. नमुताई डायरेक्टली ह्या लावण्याला बोलते की तुम्ही माझ्या ईश्वरी ताईवर एवढे आरोप करताय, अहो माझी ईश्वरी ताई खूप चांगली आहे आणि ते पण गणूबाप्पासमोर तिचे तुम्ही एवढे आरोप तिच्यावर जे लावताय ते नाही मला पटलं. असं पण नमुताई जेव्हा बोलते तर मामी लगेच बोलतात की लावण्याने आत्ता जे काही आरोप केले आहे ते मला पटतात. तर आता सर्वजण या मामीकडे बघतात. मामी लगेच बोलतात की अहो अचानक कुठे लाईट जात असते का, अचानक लाईट घालवलेली आहे, हा एक प्लॅनिंगचाच भाग आहे. त्यानंतर आता मामी लगेच बोलतात की माझा अर्णव नेमकं कुठे असेल, त्याला तर काही झालं नसेल ना, या मुलीने तर काही केलं नसेल ना, असंही मामी सर्वांसमोर बोलते. तर नमुताई बोलते की माझ्या ताईची मला खूप काळजी वाटते, कुठे गेली असेल माझी ईश्वरी ताई, असं नमुताई जेव्हा बोलत असते तर लावण्य लगेच बोलते की मला हेच काही कळत नाही, ही ईश्वरी तरी कुणाच्या सांगण्यावरून हे सर्व काही करत आहे. जर AIRला काही झालं तर मी काही सोडणार नाही त्या मुलीला. तेवढ्यामध्ये आता इकडे अंजली लगेच बोलते की अगं तुझ्याकडे काही प्रूफली नाही आता, मग एवढं डायरेक्टली तू कसं बोलतेस, मला माहीत नाही तुझा ईश्वरीशी काय प्रॉब्लेम आहे, मला माहीत आहे ईश्वरी आणि अर्णव हे नक्कीच पुन्हा परत येतील, असं अंजलीताई ह्या बोलत असतात. तेवढ्यामध्ये लावण्य लगेच बोलते की बघूयात वाट आपण, काही प्रॉब्लेम नाही आहे, परंतु आता काय खरं आणि काय खोटं हे समोर बघूयाच. जोपर्यंत पोलीस ईश्वरीला पकडत नाही तोपर्यंत AIR सापडणार नाही आहे मला माहीत आहे, असं जेव्हा ही आता लावण्य बोलते तर आता नमुताई खूप टेन्शनमध्ये आलेली असते. नमुताई बोलते की आता काय करावं कोणास ठाऊक. तेवढ्यामध्ये मामी आता लगेच या आपल्या नमुताईकडे बघतात आणि लगेच बोलतात की काय खेळी खेळली आहे ही मुलगी. तर आता इकडे ईश्वरी आणि अर्णव एका गाडीमध्ये बेशुद्ध अवस्थेत असतात. दोघे एकमेकांच्या जवळच झोपलेले असतात, दोघांनाही बेशुद्ध केलेलं असतं. त्यानंतर आता इकडे ईश्वरी ही आता कुठे असेल हा प्रश्न या नमुताईला पडलेला असेल. तेवढ्यामध्ये आता नमुताईच्या मोबाईलवरून कॉल येतो. हा फोन राकेशचा असतो. आता इकडे राकेशचा फोन आलेला नमुताई बघते आणि नमुताई फोन उचलते. तर राकेश बोलतो की तिकडे सर्व ठीक आहे नाही. त्यावर आता इकडे ही नमुताई विचारते की ईश्वरी ताई घरी आली का, तर राकेश नाही असं बोलतो. त्यावेळेस इकडे नमुताई बोलते की इथे गणपतीचा कार्यक्रम सुरू असताना अचानक लाईट गेलेली आहे आणि ईश्वरी ताई ही गायब झालेली आहे, असं जेव्हा नमुताई ही राकेशला सांगते तर राकेश लगेच बोलतो की काय. इकडे नमुताई बोलते की आम्ही सर्वजण तिची वाट पण बघतोय आणि तिचा फोन पण लागत नाही आहे. तेवढ्यामध्ये राकेश बोलतो की अशी कशी गायब झाली ती, असं कसं घडलं हे सर्व, असं राकेश जेव्हा ह्या नमुताईला विचारत असतो तेवढ्यामध्ये अंजली जवळच बसलेली असते. राकेश बोलतो की हे नेमकं घडलंच कसं. लावण्य व मामी एकमेकीकडे बघत खूपच खुश होतात. तर नमुताई बोलते की इकडे जर इशू आली तर मी तुम्हाला कॉल करते आणि लगेच फोन ठेवते. आता राकेश हॅलो हॅलोच करत राहतो.
त्यानंतर इकडे हा राकेश आपल्या मनाशी बोलतो की मी इकडे नुसते स्वप्न रंगवतोय आणि तिकडे तो अर्णव तो सारखं त्या ईश्वरीबरोबर जवळीक करण्याचा प्रयत्न करतोय. अर्णव, मी तुला सोडणार नाही तुला आता, आणि ईश्वरीवर फक्त माझाच अधिकार आहे, ईश्वरी फक्त माझीच असणार आहे. अर्णव, तुला हे सर्व कसं मागामध्ये पडतं बघ तू आता, असं पण आता राकेश आपल्या मनाशी बोलतो आणि खूपच भडकलेला असतो. दुसरीकडे आता नमुताई ही खूप टेन्शनमध्ये येते. नमुताई अंजलीला सांगते की ताई, ईश्वरी अजून घरी पण गेलेली नाहीये, काय करावं? तेवढ्यामध्ये अंजली ही आपल्या नमूला खूप काही आधार देत असते. तर आता अंजली बोलते की येईल ईश्वरी, नको काळजी करू तू एवढी, नमुताई मी आहे. त्यानंतर आता इकडे नमुताई आणि ईश्वरी जवळच बसलेले असतात. मामा आणि आकाश तिथे येतात. तर अंजली मामांना बोलते की काय बोलले तो पोलीस? तेवढ्यामध्ये आता आकाश लगेच बोलतो की आता ते त्यांची टीम पाठवणार आहे चौकशीसाठी. तर मामा लगेच बोलतात की 24 तास अजून झालेले नाही ते मिसिंग कंप्लेंट नाही घेऊ शकत ते, असं पण मामा आता अंजलीला सांगतात. त्यानंतर इकडे ही लावण्या आणि जी काही वल्लरी असते त्या दोघी एकमेकींकडे बघतात. आता ही लावण्य जी असते ती बोलते की मी माझे सोर्स अगोदरच कामाला लावलेले आहेत. आता बघा तुम्ही, नाही मी ते ईश्वरीचं खरं रूप सर्वांसमोर आणलं तर नावाची लावण्य नाही. बघा तुम्ही ईश्वरी काय आहे ते सर्वांसमोर लवकरच येईल, असं पण ही लावण्य सर्वांना सांगते. तेवढ्यामध्ये आता हा आकाश आणि मामा जे असतात ते लावण्याकडे बघतात, परंतु जवळ आपली जी काही नम्रता बसलेली असते, नम्रता खूप रडत असते. तिच्या डोळ्यामधून पाण्याच्या धारा वाहत असतात. आकाश तिच्याकडे बघत असतो. अंजली बोलते की अगं नम्रता, तू रडू नको, धीर धर, थोडासा येईल ईश्वरी. आता हे सर्व ऑफिसमध्ये स्टाफ असतात ते सर्व एकमेकांशी कुजबुजू लागतात. त्यानंतर आता इकडे अर्णव आणि ईश्वरीला टेम्पोमधून खाली घेतलेलं असतं. दोघे खाली बेशुद्धच अवस्थेमध्ये असतात. तर जे गुंड असतात ते एकमेकांशी बोलतात की हा कोण आहे? तर बाकीचा एक जो दुसरा गुंड उभा असतो तो बोलतो की ह्या मुलीचा पाठलाग करत होता तो आहे हा. त्यावेळेस इकडे हे सर्वजण एकमेकांशी बोलतात आणि बोलतात की चला निघा इथून एका परचं. त्यानंतर या आपल्या अर्णव आणि ईश्वरीला समुद्राच्या तिथे जहाजामध्ये आणलेलं असतं. दोघांनाही जहाजामध्ये ठेवतात आणि आता पाण्याच्या त्या बोटीमध्ये दोघांना घेऊन जात असतात. दोघांनाही अजून शुद्धच आलेली नसते आणि ज्यावेळेस आता त्या बोटीमध्ये ह्या दोघांना ठेवतात त्यावेळेस हे गुंड पाठीमागून बघत असतात. ते बोलतात की चला निघा आता, आपण दिलं त्यांना सोडून, कारण फक्त त्या दोघांनाच त्या बोटीमध्ये ठेवलेलं असतं. आता ही बोट खूप दूरवर गेलेली असते. त्यानंतर आता थोडीशी ह्या अर्णवला शुद्ध येण्यासाठी सुरू होते, कारण अर्णव थोडे थोडे डोळे उघडू लागतो. दुसरीकडे घरामध्ये आजी ज्या असतात, आजी ह्या माळजप करत असतात, कारण अर्णवसुद्धा गायब असतो. माझा अर्णव गेला कुठे, ती मुलगीसुद्धा गेली कुठे, असे गेलेच गायब कसे झाले, असे आता ही आजी माळजप करत असताना अंजलीला सांगते. आता राकेश घरी येतो. अंजली उभी राहते. राकेश विचारतो की काय झालं नेमकं, तुम्ही एवढे नाराज का?
त्यावेळेस इकडे अंजली राकेशकडे बघते. राकेश लगेच बोलतो की मला मामांनी सर्व घडलेला प्रकार सांगितला. नेमकं ती मुलगी आणि अर्णव दोघे असे गायब कसे झाले आणि लाईट कशी कशी गेली, असं पण आता राकेश या आपल्या अंजलीला विचारतो आणि ऑलरेडी तर राकेशला सर्व माहीत असतंच. आता अर्णव आणि ईश्वरी जे काही गायब झालेले असतात यामध्ये राकेशचाच हात असतो. दुसरीकडे आजी खूप काळजी करत असतात. तर राकेश बोलतो की आजी, तुम्ही अजिबात काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. तर अंजली आता राकेशकडे बघते. राकेश बोलतो की मला असं वाटतं की तुम्हाला कोणावर संशय वगैरे आहे का? आपला अर्णव तसा आहे बिझनेसमॅन, परंतु त्याचे शत्रू कुठल्या रूपामध्ये त्याच्यासमोर येतील हे आपल्याला माहीत नाही आहे. मला तर तेच वाटतंय, असं पण राकेश आता या आजींना बोलतो. राकेश बोलतो की मला तर असं कळलं की त्याची ती PA आहे ना ईश्वरी, तिचा सर्व काय हात आहे असं मला कळलंय, असं पण इकडे आता हा राकेश जेव्हा बोलतो तर आजी बोलतात की नाही नाही, हे शक्यच नाही आहे, ती मुलगी असं करणार नाहीच आहे, कारण ब्रह्मदेवांनी जरी मला हे सांगितलं ना तरी माझा ह्या गोष्टीवर विश्वास बसणार नाही, असं पण इकडे आजी या राकेशला बोलतात. तेवढ्यामध्ये आता अविनाश आणि मामा हे घरी येतात. तर आजी विचारतात की काही कळलं का रे? तर इकडे मामा बोलतात की नाही, अजून काही कळलेलं नाही. त्यानंतर आकाश बोलतो की मला तर खूप टेन्शन आलंय, काही करावं ते अजिबात समजत नाही. तर आता आजी बोलतात की अर्णव आणि ईश्वरी गायब आहे ही अजिबात कुणाला कळून देऊ नका. लोक काय बोलतील आणि काय नाही ते सांगताच येत नाही, त्यामुळे ही चर्चा झालीच नाही पाहिजे, असं पण आजी या मामा आणि आकाशला बजावून सांगतात. त्यावेळेस इकडे मामा बोलतात की हो, ही बातमी अजिबात कुठेच लीक होता कामा नये, असं पण मामा बोलत असतात. तर राकेश बोलतो की मला एक कळत नाही, ती असे गायबच कसे झाले, असं पण इकडे आता हा राकेश लगेच बोलतो. ज्यावेळेस पाठीमागे गणपतीची प्राणप्रतिष्ठा केली होती त्यावेळेस मी देवाला प्रार्थना केली होती की ह्या दोघांना एकत्र आण, आणि खरोखर असंच काहीतरी घडलं आहे वाटतं, असं पण इकडे आजी आता ह्या राकेशला सांगत असतात. तर असं मला तर असं वाटतं की देवानेच काहीतरी परीक्षा बघण्यासाठी त्यांच्यावरच काहीतरी हे संकट आणलं असेल, असं पण इकडे आता ही आजी या राकेशला सांगताय. मला तर असं वाटतं की ह्यामुळेच त्या दोघांच्या नात्यामध्ये एक नवीन नात्याची सुरुवात होईल, असं पण इकडे आता आजी या घरातील सर्वांना सांगत असतात. आणि सर्वजण आता इकडे या आपल्या आजीकडे बघत राहतात. राकेश तर खूप टेन्शनमध्ये आलेला असतो, कारण राकेशला फक्त ईश्वरी आपलीच कधी होते एवढंच राकेश हा स्वप्न बघत असतो. त्यानंतर आजी लगेच या देवासमोर हात जोडतात आणि बोलतात की देवा, हे जिथे कुठे असेल ना तिथे त्यांना सुखरूप ठेव, असं पण इकडे आजी बोलतात. इकडे आता हा अर्णव आणि ईश्वरी जे असतात ते बोटीमध्ये असतात आणि त्याच वेळेस आता ही ईश्वरी पण हळूहळू थोडेसे डोळे उघडण्याचा प्रयत्न करत असते, कारण तिला शुद्ध यायला सुरू झालेली असते. तेवढ्यामध्ये आता ईश्वरी बघते तर आजूबाजूला पाणी असतं आणि जवळ आता हा राकेश झोपलेल्या ईश्वरीच्या लक्षात येतं. आता ईश्वरी बघते तर खूप मोठा समुद्र ईश्वरीला दिसतो. ईश्वरी टेन्शनमध्ये येते की ह्या समुद्रात आपण आलोच कसे, कारण चौकडे नुसतं पाणीच पाणी असतं. आता ईश्वरी डोक्याला हात लावते. त्यानंतर ईश्वरी इकडे तिकडे बघते, इथे तर समुद्र. ईश्वरी लगेच आता आपल्या डोक्याला हात लावून आता ही ईश्वरी खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यामध्ये अर्णवला सुद्धा जाग येते. तुला अर्णव सुद्धा लगेच आपल्या डोक्यालाच हात लावतो. इकडे ईश्वरी व अर्णव दोघे एकमेकांकडे बघतात आणि दोघे एकमेकांना तू इथे असं जेव्हा अर्णव आता ईश्वरीला बोलतो त्यावेळेस आता इकडे ईश्वरी ही अर्णवला, सर तुम्ही इथे कसे? अहो एक मिनिट थांबा. आता ही ईश्वरी खूप भडकते. ईश्वरी बोलते की मला एक म्हणायचं, अहो तुम्हीच ते गुंड पाठवले होते ना मला आईस्क्रीम खाली घ्यायच्या नावाखाली मला बाहेर पाठवलं आणि लगेच मला गुंडांनी किडनॅप केलं, असं पण ईश्वरी आता या अर्णवला बोलते. तर आता ईश्वरी लगेच बोलते की मला माहीत आहे, मी त्या इंदोरच्या फॅशन शोपासून बघत आलेले आहे. माझी काही चूक नसताना तुम्ही माझ्या पाठीमागे काय येत आहे? मला त्रास देण्याचा एक मौका सोडत नाही हो तुम्ही. मी दरवेळी भारी पडते आणि हे आज असं केलं तुम्ही, मी काही बोलत नाही त्यामुळे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या, काल ऑफिसमध्ये मी नाही तर माझ्या गणू बाप्पाने तुम्हाला हरवलेलं आहे आणि इतक्या खालच्या पातळीला तुम्ही जाताल असं कसं मला माहीतच नव्हतं हो. लाज नाही वाटत का तुम्हाला थोडी? असं ईश्वरी जेव्हा अर्णवला बोलते तर अर्णव ईश्वरीला चूप असं बोलतो. आता अर्णवसुद्धा ईश्वरीवर भडकतो. अर्णव बोलतो की तुझ्या डोक्यामध्ये मेमरीचा प्रकार नाहीच आहे ते मला केव्हाच कळलेलं आहे, असं पण अर्णव आता या ईश्वरीला बोलतो. अर्णव लगेच उठून उभा राहायला जातो तर तेवढ्यामध्ये पुन्हा खाली बसून घेतो, कारण ती बोट पाण्यामध्ये खूप हलत असते. कोण आहे मी तुला माहीत आहे का, असं अर्णव जेव्हा ईश्वरीला बोलतो तर ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. अर्णव बोलतो की मी AIR आहे अर्णव शिर्के, कळलं का तुला, असं पण आता अर्णव आता ह्या ईश्वरीला सांगतो. इकडे अर्णव आता ज्यावेळेस इकडे ही ईश्वरी कशा प्रकारे गायब झाली हे सर्व घडलेला प्रकार हा अर्णव आता ईश्वरीला सांगत असतो, तर ईश्वरी सर्व काही ऐकत असते. त्यानंतर आता इकडे हा अर्णव बोलतो की डोक्याचा वापर नाही आहे परंतु थोडंसं लॉजिक वापरत जा. तर आता इकडे ईश्वरी लगेच बोलते की तुम्ही काही मला वाचवायला आले नसतात का मग? तर आता अर्णव तर डोक्यालाच हात लावतो. ईश्वरी बोलते की बोला ना आता का शांत आहेत? तर आता अर्णव बोलतो की मी वाचवायला आलोच नसतो. अगं तू एक नंबरची स्टुपिड मुलगी आहेस, असं पण आता हा ईश्वरीला अर्णव बोलतो. त्यानंतर आता इकडे ईश्वरी बोलते की मला आत्ताच्या आत्ता इथून बाहेर पडायचं, मला एक क्षणसुद्धा इथे थांबायचं नाही आहे, असं पण आता ही ईश्वरी या अर्णवला बोलते. तर अर्णव बोलतो की मला तरी कुठे इथे थांबायला इंटरेस्ट आहे, मीच इथे थांबणार नाही आहे, असं पण आता अर्णव या ईश्वरीला बोलतो.
त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये अर्णव आणि ईश्वरी एकमेकांवर खूपच भडकलेले असतात, दोघे एकमेकांना खूपच बोलत असतात आणि तेव्हा आता ईश्वरीवर हा जो काही आपला राकेश आहे तो खूप जबरदस्ती करण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्याच वेळेस आता इकडे ईश्वरी तिथे खाली पडलेली असते, तर अर्णव आता उठतो आणि ह्या आपल्या राकेशला खूप काही वेदम चोपवत असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय घडणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.